तर मंडळी, हा बघा सरदार सनी शेठ तिवरज तरच यांचा सरदार.
मग आपला टेम्पो होता की
चला विचारपूस करू थोडंफार.
मी आलो की मुंबईला सकाळी.
नागा
मला म्हणायचं की दुसरं.
एक वाटे होता.
पुढे की नागाव.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ, तुमचा एकदा परिचय द्याल का मला?
आम्ही मानव नागाव काशनाथ आडगळे. बैल आमचा यो सरदार केवळे हवेली मधला.
किवळे हवेली का? हा सरदार कुठून घेतला तुम्ही?
सरदारला आजच असताना घेतला होता आम्ही.
आसनगाव विनोद काका कळंबे.
त्यांनी दाखवून दिलं होतं आम्हाला आणि त्यांचे मालक सनी तरस.
पारख त्यांची होती का?
हा हा, त्यांचे पार्क त्यांचे अनुभव तरस आणि सनी तरस दोघांनी भाऊ भाऊ.
पारख. कुठं बघितलेलं याला तुम्ही अगोदर पाळताना?
तिकडे आदतला म्हणजे मैदान भरलं होतं एक, तिकडे बघितलं होतं आणि ते आमचे जोडीदार आहेत विनोद काका कळंबे, त्यांनी दिलं होतं घेऊन.
घेतला तेव्हा आजच होता ना?
आदत बच्चा होता ना.
याचं नाव सरदार पहिल्यापासून तेच होतं का तुम्ही चेंज केलं?
तिकडं पहिलंच ना.
सरदार का? याच्याबद्दल बोलायला गेलो तर खूप देखणं वाटतो हा बैल सरदार.
हा,
सरदार याचं खाण्याबद्दल काय सांगाल तुम्ही मला?
आता यालाच माहिती सगळं सांगायला.
खायला काय त्याला मक्का आहे, वाड आहे, कडबा आहे.
हा कुठल्या जातीमध्ये येतो?
हा बेरूळ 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 म्हैसूर बेरड मिक्स.
बेरूळ का? म्हैसूर बेरूळ.
हा बेरड मिक्स.
तर हा सरदार आहे. याच्या बिंजोडला किती शर्यती आल्या दादा?
ही मुंबईला आज पहिली आहे आणि आमच्याकडे 4-5 शर्यती झालेल्या आहे.
हा,
आपण घेतला ना त्याच्यानंतर, आणि मी सेकंदाला पण पळवतो. नागठाणेमध्ये पण नंबर झालेला आहे, कोरेगावमध्ये झालेला आहे.
नागठाणचा एक नंबरचा मानकरी.
मी पहिले तुम्हाला बिंजोडबद्दल विचारतो.
हा,
मला बिंजोडबद्दल सांगा. बिंजोडला अगोदर तुम्ही घाटावर कुठे कुठे खेळलेले?
आमच्या भागात खेळलो, मावळ मुळशीमध्ये खेळलो, त्याच्या खाली सासवडला खेळलो.
सासवड.
सासवडला.
सासवड झाले की आता मुंबईला आज पहिली शर्यत आहे.
तर तिकडे तुमचे पैरे कोण असतो? पायरा तिकडं?
पहिले आता घरी आमच्या घरी 4-5 बैल आहे, ते पण घरचे बैल म्हणजे आणि मोठ्याने बैल याच्यापेक्षा.
हां, घरची साजच पळते का?
हा हा हा,
घरची साजच पळते का
घरचा साज असतो शक्यतो.
घरचा साज आहे.
बिंजोडला? आणि आज कोणाच्या नावाने पाळणार आहे हा? आज इथं मुंबईला
उत्तम शेठ गवळी.
उत्तम शेटगवली यांच्या नावाने पाळणार आहे ना? आणि तुम्ही मला बोलले की हा सेकंदाला पण पळतो, तर सेकंदाचा आता इतिहास सांगाल का मला काय?
हो. तेच म्हणजे आपण त्याला आता सेकंदाला लय नाही 3-4 घाट केल्यात वासराचा. रिझल्ट चांगला आहे एकदम, पब्लिकनी फुल ठाम पळतो, स्पीड पण मजबूत आहे. 1000 फूट पण पळतो आणि शॉर्ट पल्ल्याला बी पळतो.
आणि मैदानाला गेलो तर मैदान कुठे कुठे खेळले आपण? तासाला, गटाला?
मैदान कोरेगाव, परत नागठाणे, आमच्या इथं परत असे मैदान होत्यात चांगले चांगले.
हां, फायनलला किती वेळा राहिला आपला? फायनलला राहिलाय?
फायनल राहणार फायनलला
फायनलला बऱ्याच वेळा राहिला. हा
मागचा सीझन अख्खा राहिलेला आहे बैल.
हा का?
हा
अशी एक फायनल सांगा ना की म्हणजे सर्वात मोठी फायनल कोणती की ती तुम्हाला कोरेगावची का?
कोरेगाव कोरेगाव.
त्याच्याबद्दल म्हणजे त्याच्याबद्दल विचारायला गेलो कोरेगावबद्दल तर त्याच्या म्हणजे त्याला पायरा कोणता होता कोरेगावला?
पैरा त्याला शिट्टी.
शिट्टी होता, शिट्टी.
शिफ्टी का?
शिट्टी शिट्टी.
शिट्टी शिट्टी.
शिट्टी शिट्टी.
तेव्हा एक नंबर केलेला.
कुठला होता तो शिट्टी?
तिथलंच होता, खालचा साताराचा.
खालचा सातारा.
जवळचाच आहे का तुमच्या? कोरेगावला जेव्हा तुम्ही तिथलं आयोजन नियोजन कसं होतं? कोरेगावचं नियोजन कोणी केलेलं?
चांगलं ते मैदान एकच नंबर होतं, त्या मैदानाचा काय विषय नाही.
आणि तुमची जे नियोजन करतं ते कोण करतं? म्हणजे जेव्हा आपण पूर्ण मित्रपरिवार करतो का?
आम्ही सगळे मित्र परिवार आमचा.
जर तुम्ही सांगायला गेलो तर कोणत्या नावाने पळतो हा बैल तुमच्या तिकडे घाटावर?
हा सनी शेठ करस आणि दबंग पक्ष ग्रुप आसनगाव.
दबन पक्ष ग्रुप आसनगाव का?
आसनगाव देऊर.
याचा व्यायामाबद्दल काय सांगाल का?
व्यायाम त्याला आम्ही चालवतो 2 दिवसाला.
हां.
मग लय आराम असला तर पवनी टाकतो, नाही तर मग छकड्यात चालू होतो त्याला.
आपले सुट्टी मेकर कोण कोण असतो आता?
ठीक आहे, नागाभाऊ आडागळे. नागा कुठे गेला?
तिकडे ते नव्हते का?
मा तो थांबलो.
याचा पळ कसा आहे? सुट्टीला कसा आहे?
सुट्टीला लय स्पीड आहे.
ड्रायव्हर कोण असतो आपल्या गाडीचा?
हे आता हा पण ड्रायव्हरच आहे, आम्ही हा स्वतःच गाडी आणतो.
ड्रायव्हर स्वतःच सगळं.
तुम्ही घरचेच तुम्ही ड्रायव्हर आहेत का सगळे?
सगळे सगळे पोरं घरची, सोडणारा घरचा, ड्रायव्हर घरचा, सगळे घरची.
तुम्हाला त्याच्याबद्दल जास्त माहिती असेल तर तुम्ही सांगा ना, सुट्टीला कसं आहे ना धाग्याला कसं आहे?
हा, सुट्टीला बी लय स्पीड आहे आणि धाग्याला पण स्पीड आहे चांगलं. म्हणजे हा बैल पब्लिकने जरी पळला तर कमी जास्त होत नाही, आत बाहेर येत नाही.
एकच स्पीड असते लास्ट पर्यंत.
एक सारखं स्पीडने पळणार बैल.
कोणत्या खांद्याला आहे?
डावा.
डावा खांदा फिक्स आहे का?
डावा फिक्स. तसं उजवीने बी पळतो, पण आम्ही जास्त नाही पळवत.
हा का?
डावा खांद लहानपणापासून चांगला पळतो.
आता वय किती आहे याचं सध्या?
वय आता त्याने आत्ताशी तिसरा दात काढला.
तिसरा दात काढलाय का? आता सध्या बघायला गेलो तर म्हणजे किती वय असेल, वय किती असेल? एक
2.5 वर्षाचा असेल ते.
वय तरी बी त्याला एक हा
2.5 वर्षाचा असेल ना? याच्या पुढचं नियोजन कसं असणार आहे तुमचं?
पुढचं नियोजन जाणार बैल.
हां, पुसेगाव हिंदकेसरी नियोजन असणार आहे तुमचं ना?
चांगलं नियोजन आहे, चांगलं आहे.
तेव्हा पायऱ्याबद्दल काय सांगाल का? का लपूनच ठेवाल?
पहिला आता नाही नाही, लपून काय, सगळं सांगून सगळं.
फिक्स नाही.
चालू आहे आता तयारी.
आमच्या इथलं चांगला बैल आहे.
हा का? दादा तुझं नाव काय?
माझं प्रणव गोरे.
तुम्ही काय करता म्हणजे जर बैलाची जर केअर करायला गेलो तर तुम्ही कोणती काळजी घेता अशी त्याला दुखापत न व्हावे अजून?
बैलाचा व्यायाम बियाम सगळं घेतो आम्ही व्यवस्थित, खाणं बिणं सगळं व्यवस्थित टाइम टू टाइम असतं.
तुम्ही सगळं घेता? आणि जो आपला हा बैल आहे सरदार, त्याचा गोठ्यावर तुम्ही सर्व एकत्रच असता का?
सगळे सगळे सर्व एकत्रच,
सगळे एकत्रच असतो.
एकत्र
सकाळ संध्याकाळ सगळी पोरं बैलापाशी असतात. 6 बैल आहे, अजून 4 आहे घरी, 5 आहे.
5 अजून घरी आहेत का? त्यांचं नाव काय सांगाल का?
सरदार आता ह्यो सरदार झाला, सरपंच एक आहे, शंभू एक आहे आणि जाबे एक आहे आणि 2 वासर आहे बारके.
हां, 2 वासरं आहेत का? ते शंभू आणि जब्या ती पण चांगली आहेत का?
ती पण चांगले तयार झाले त्याला, चांगले तयार झाले
शंभू आणि जब्या त्याला काय नाही आणलं?
त्यांना. नाही आता ते एक बैल असले की मग नियोजन व्यवस्थित होतं, पोरं पण सगळे मग पळापळ नाही होत.
हां, ती पण बैल कधी बिंजोडला पळाल्यात का फक्त गटालाच?
पळतात बिंदोडला पण पळतात आणि खाली म्हणजे 3 फेरे जास्त पळतात.
3 फेऱ्यात जास्त. तुमचं नियोजन तिकडूनच जास्त असतो ना 3 फेऱ्याचा?
हा, 3 फेरे.
अजून मग नवीन खरेदी वगैरे कुठली येणार आहे का तुमची?
नाही, आता घरचीच आम्ही घरचे तयार करतो आणि पळवतो.
हा आहे ना, बरीच आहे बैल.
छोटी छोटी घेतो आणि पळवतो.
हा का? मी काय विचारतोय, आज तुम्ही शेलूच्या मैदानाला आलात, हा आमचंच मैदान आहे, म्हणजे आमचंच आयोजन आहे, तर या मैदानाबद्दल काय बोलाल तुम्ही? कारण बिंजोडचा तुमचा पहिला मैदान आहे, तुम्हाला इथलं आणि तिथल्या कसं काय वाटतं म्हणजे?
नाही, आम्हाला याचं आहे ना मैदान चांगलं वाटलंय, एक नंबर मैदान आहे, पळाय पण चांगले आहे, बैलाला काही प्रॉब्लेम नाही, थांबाय पण जागा आहे थोडी चांगली, बऱ्यापैकी चांगली जागा आहे आणि नियोजन चांगलं आहे असं वाटतं जरा आम्हाला. आलोय आम्ही सकाळी, पण नियोजन चांगलं आहे असं वाटतं.
तुम्ही किती वाजता निघलेले घरून?
4 वाजता.
सकाळी 4ला निघलेले का? कितीला पोहोचले इथं?
आम्ही आता तरी
तिथं वाजले ते 8 वाजले ते, 8 7:45.
8 वाजता पोहोचले ना. आणि हा जो आमचा मैदान आहे ना, त्यांनी म्हणजे बंदीच्या काळात आहे ना खूप गाजलेला.
हा.
हा, आम्ही हे फाटीचं नाव ऐकून, मेन महत्वाचं नाव ऐकून आम्ही इथं आलो, असा विषय.
तुम्ही अगोदर कधी आले नसेल? हा का?
हा, मोठं मैदान.
म्हणजे तुमच्याकडे पण आमचं नाव शेलू पाटीचं नाव आहे का?
आहे
तर तुम्हाला काय वाटतं तिथला ना बिंजोडचा आणि गट्टाचा याच्यामध्ये आणि मैदानामध्ये काय फरक असा वाटतो तुम्हाला?
बिनजोडचे मैदान तुमच्या इथे चांगली होतात आणि आमच्या इथे 3 फेऱ्यामध्ये सगळे कमिटी पण चांगली आहे तुमची, दोन्ही ठिकाणची कमिटी चांगली आहे.
आणि तुम्हाला काय असं वाटतं की बिंजोडमध्ये अजून अशा सुधारणा करायला पाहिजेत, काय तुम्ही बोलाल का?
आता तर चांगलं आहे, व्यवस्थित आहे, नियम बियम सगळे चांगले काढलेले आहे आणि नियमानुसार वागतात पण, त्याच्यामुळे चांगलं आहे, आता काय वाटत नाही.
आणि मैदान हे आमचं लिगल आहे, म्हणजे परमिशन वगैरे घेऊनच आहे सगळं. धन्यवाद शेठ, thank you so much.